जनतेनं तुम्हाला निवडून दिल्यामुळं कर्तव्यपूर्ती म्हणून तुम्ही मतदारसंघातील कामं केली पाहिजेत, पण मतदारसंघावर उपकार करत असल्यासारखं विकास कामाचा डांगोरा पिटला जातोय. ज्या शिवसेनेनं आणि उद्धव ठाकरेंनी दोन वेळा उमेदवारी दिली त्यांना स्वतःच्या फायद्यासाठी दगा दिल्याचा आरोप माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल देसाई यांनी केला. गारगोटी इथं झालेल्या बजरंग देसाई गटाच्या मेळाव्यात राहुल देसाई यांनी आमदार आबिटकर यांच्यावर टीकास्त्र सोडलं.
गारगोटी इथं माजी आमदार बजरंग देसाई गटाचा मेळावा झाला. माजी आमदार बजरंग देसाई, गोकुळचे माजी संचालक धैर्यशील देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आजरा, भुदरगड, राधानगरी तालुक्यातील देसाई गटातून कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल देसाई यांनी या मेळाव्यात बोलताना आमदार आबिटकरांवर टीकास्त्र सोडलं. स्वतःला कार्यसम्राट म्हणवणाऱ्यांनी गारगोटीच्या पाणी योजनेला खो का घातला असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. मतदारसंघाचा विकास केला असं तुणतुणं वाजवणं बंद करा, कारण ते तुमचं कामच आहे असं सांगून मतदारसंघातील निकृष्ट विकास कामांची शासनानं चौकशी करावी अशी मागणी राहुल देसाई यांनी केली. आबिटकर बंधूंनी स्वार्थासाठी सत्तेचा वापर केल्याचा आरोपही त्यांनी केला. तर धैर्यशील देसाई यांनी आमदार प्रकाश आबिटकर म्हणजे सुपारीबाज आमदार असल्याचं सांगितलं. ज्या शिवसेनेनं त्यांच्यावर उपकार केले त्यांच्याशी त्यांनी गद्दारी केली, त्यामुळे येत्या निवडणुकीत जनता आबिटकरांचा पराभव करून राहुल देसाईंना संधी देतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी गारगोटीचे सरपंच प्रकाश वासकर, अनिल तळकर, BS Patil, Kiran Kurde, Dattajirao Desai, Kiranbhai Mullani यांनी मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला भुदरगड तालुका संघाचे संचालक नारायण पाटील, MD Patil, Pratap Mengane, Shivraj Desai, Prakash Kulkarni, Dhondiram Magdum, Sadashiv Devardekar, sarpanch Ravindra Parkar, Pandurang Bhoite, Janardan Desai यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.